तुझ्या माला कवडी एक माळाला कवडी एक आंबा भोप्याला माली हाक माळाला कवडी एक आंबा भोप्याला मालियाक इश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवळी बरवशान हातावर माझ्या द्यावी परळी आरा दिला बाई तुझ्या माळाला कवड्या दोन माळाला कवड्या दोन जला येतय कोण माळाला कवड्या दोन जलांबोला येते कोण विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी बरे वर्षा तर माझ्या देवी परळी ತುಜ ಮಳಲ ಆ ದಿನ ಬಾಯ ತುಜ ಮಾಳ ಕವಡ್ಯಾಳ ಕವಡ್ಯಾಳ ಕವಡ್ಯಾ ಅಂಬವಾಗಲ ಭಾಗ विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी बरव शान हातावर माझ्या द्यावी परळी विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवळी बर हातावर माझ्या देवी परळी आला दे बाई तुझ्या माळाला कवड्या चार आला दे बाई तुझ्या माळाला कवड्या चार माळाला कवड्या चार तो आंबाचा जे माळाला कवड्या चार ओ तो आंबाचा जे जे गळ्यात माझ्या बांधा कवडी बरवशान हातावर माझ्या देवी परली विश्वासान <coughs> गळ्यात माझ्या बांधा कवडी बरवशान हातावर माझ्या देवी परली आरा दे बाई तुझ्या माळाला कवड्या पाच आरा दे बाई तुझ्या माळाला कवड्या पाच माळाला कवड्या पाच आंबा हो कवड्या पाच आंबा हो मा सदा कोण भवन माता घेते